भेटणार, अल्पाईन भेटणार, राजस्थानी आयटम भेटणार.
म्हणजे जर कोणाला नवीन व्यवसाय जरी चालू करायचा असेल तर पाच हजारापर्यंत जर तुमच्याकडनं माल घेतला आणि जर तो विकला नाही गेला तर तुम्ही रिटर्न सुद्धा घेता.
जे करतो
जो गाऊन बघा किती मस्त आहे आणि कलर बघा, कलर तर एक नंबर आहे त्यांच्याकडे.
रिटर्न देतो आम्ही त्याला पैसे परत.
आणि हे सगळे स्ट्रेचेबल आहेत. ती मस्त अशी बाटिक स्टाईलमध्ये मॅक्सी आहे हे बघा. आणि पुढे ना अशी कप्पा पण आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल किंवा पैसे वगैरे ठेवू शकता. एवढा सगळा जे आहेत ना हे सगळे बाटिकमध्ये आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळून जातील यांच्याकडे. यांच्यामध्ये पण व्हरायटी बघा राजस्थानी गाऊनमध्ये हे बघा. आणि याच्यामध्ये कलर बघा एक नंबर आहेत. हे बघा याच्यामध्ये किती पॅटर्न आहेत बघा वेगवेगळे कलरमध्ये, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे मॅक्सीमध्ये. तुम्ही इथे स्वतः आलात ना तिथे येऊन बघून घेऊ शकता. टू पीसमध्ये नाईट सूट जरी हवे असतील ना ते पण यांच्याकडे मिळतात. हे बघा अशी मिडी जरी हवे असतील ना त्या पण यांच्याकडे मिळतात. तीन वर्षापासून बारा वर्षाच्या मुलींपर्यंत ह्यांच्याकडे नाईटी मिळतात. इकडचे मटेरियल मॅक्सीचं कसं असते?
खूप चांगले असतं, खूप चांगलं असतं, खूप चांगलं.
खूप चांगलं असते.
मी कायमची इथूनच घेऊन जाते.
मी आता चार वर्ष पाच वर्ष झाले मी त्या बिझनेस करते.
इथूनच येत तुम्ही स्वतः बिझनेस करता.
इथूनच घेते. मी स्वतः बिझनेस करते आणि कपडा खूप छान आहे, कलरची पण गॅरंटी आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो आज आपण आले दादर वेस्टला असलेल्या जनता मार्केट इथे. हे कपड्यांचं होलसेल मार्केट म्हणून ओळखले जाते. इथे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला एकदम स्वस्त दरात कपडे मिळतील. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारचे इथे कपडे मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो जर तुम्हाला ना जनता मार्केट जवळ जर यायचं असेल ना तर तुम्ही दादर स्टेशनला उतरलात ना तर वेस्ट साईडला यायचं आहे आणि तिथून लेफ्ट पकडून तुम्हाला टुवर्ड्स तुम्हाला माटुंगा साईडला दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती जर तुम्ही आलात ना तर समोर इथे बघू शकता हरिप्रिया कलेक्शन म्हणून शॉप आहे आणि तसेच इथे ना मासाहेब दुग्ध आणि स्नॅक्स कॉर्नर आहे आणि त्याच्या समोरची जी गल्ली आहे ना इथे जनता मार्केट आहे, जे जे मुंबईतील होलसेल कपड्याचं होलसेल मार्केट म्हणून ओळखलं जाते. हे बघा या गल्लीत ना सरळ स्ट्रेट आपल्याला सरळ चालत जायचं आहे, समोर जायचं आहे. तिकडे जे जनता मार्केट तिथून सुरू होते. हे बघा इथून आहे ना आपल्याला आतमध्ये जायचं आहे. जनता मार्केट लिहिलेलं आहे वरती. इथे सगळे ना होलसेल रेटने तुम्हाला कपडे मिळतील. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे शॉप आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो आज आपण आलेलो आहे जनता मार्केटमध्ये. जर महिलांना एकशे वीस रुपयात ओरिजिनल कॉटनचे गाऊन तसेच टू पीस गाऊन जर हवे असतील तर ह्यांच्या शॉपमध्ये एकदम होलसेल रेटने हे सगळं मिळते. हे शॉप नंबर पाच आणि सहा नंबर आहे. शॉपचं नाव आहे यश गारमेंट्स म्हणून. ह्यांच्याकडे कॉटनचे गाऊन तसेच टू पीस नाईट गाऊन वगैरे आहेत ना फक्त एकशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे. हे होलसेलचं शॉप आहे. तर तुम्ही इथे आलात ना एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळेल. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे गाऊन आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे?
दिलीप पाटील नाव आहे.
दिलीप पाटील. आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
गेली चाळीस वर्षापासून मी बिझनेस.
चाळीस वर्षापासून हा तुम्ही व्यवसाय करता. आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे गाऊन मिळतात?
आमच्याकडे जयपुरी भेटणार, अल्पाईन भेटणार, राजस्थानी आयटम भेटणार, वेगवेगळ्या पॅटर्नचे नवीन नवीन व्हरायटी भेटणार. आणि आमच्या तो
आणि जर इथे कोणाला जर यायला जमत नसेल तर तुम्ही कुरिअर वगैरे पण करता का?
कुरिअर पण पाठवतो आम्ही, कुरिअर पण पाठवतो.
कुरिअर वगैरे त्याचे चार्जेस काय वेगळे असतात का?
म्हणजे नॉर्मल चार्जेस
नॉर्मल चार्जेस असतात. आणि जर कोणाला व्यवसाय जर करायचा असेल तर तो होलसेलमध्ये देता का?
आम्ही देतो त्यांना होलसेलमध्ये.
आपलं हे होलसेल आणि रिटेल दोन्ही शॉप आहे.
रिटेल पण आम्ही नाही नाही बोलत, देतो आम्ही रिटेल पण.
रिटेल सुद्धा तुम्ही देता.
आणि आमच्याकडे समजा कोणी नवीन बिझनेस चालू झाला आहे तर त्यांना आम्ही पाच हजार रुपयाचा माल दिला आणि त्यांना आठ दहा दिवसात त्यांना नाही जमलं तर आम्ही त्यांचे पैसे त्यांना परत देतो आणि आमचा माल आम्ही परत देतो.
म्हणजे जर कोणाला नवीन व्यवसाय जरी चालू करायचा असेल तर पाच हजारापर्यंत जर तुमच्याकडनं माल घेतला आणि जर तो विकला नाही गेला तर तुम्ही रिटर्न सुद्धा घेता.
घेऊ शकता,
तो मस्त आहे.
रिटर्न देतो आम्ही त्यांना, पैसे परत देतो आम्ही त्यांना.
म्हणजे कोण मराठी माणूस वगैरे असेल, त्याला व्यवसाय चालू करायचा असेल तर तो व्यवसाय सुरू करू शकतो.
बिझनेस चालू चालू करू शकतो, करू शकतो, करू शकतो, विश्वास करू शकतो.
धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल. तर आपल्याला बघायला मिळेल आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे गाऊन मिळतात ते.
हे बघा, हे अल्पाईनमध्ये
अल्पाईन, हां, हे कॉटनचे आहेत का?
पूर्ण कॉटन, दोन बाजूला प्लेट येणार, साईज पॅकेट येणार,
हां, एक पॉकेट वगैरे पण येते बाजूला. आणि याची लेंथ किती आहे?
प्लेन येणार साधारण पाच फूट आठ इंची
पाच फूट आठ इंचाची लेंथ येणार. हे बघा, ही पूर्ण पाच फूट आठ इंचाची लेंथ येणार. ही असे बाजूला असे किसे पण आहेत, एक सिंगल किसा आहे. ह्यांच्याकडे जे जे गाऊन आहेत ना ते सगळे होलसेल आणि रिटेल रेटमध्ये मिळतील. पण मी तुम्हाला ह्यांची प्राईस सांगू शकत नाही, कारण त्यामुळे कसं त्याचे रेट्स तुटू शकतात. ह्यांच्याकडे फक्त एकशे वीस रुपयापासून तुम्हाला गाऊन मिळतील. तर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर ह्यांच्याकडे बघून तुम्ही घेऊ शकता. ह्यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गाऊन, टू पीस गाऊन वगैरे सगळे मिळतील. हे बघा, मस्त आहे. आपण बघा, ही पण कॉटनच आहे का?
कॉटनचे
ही कॉटनची मॅक्सी आहे बघा, किती मस्त आहे. आणि पुढे असा किसा पण आहे. ह्याची पण लेंथ किती आहे?
साधारण बघा ना माझी आई पण
पाच बाय सात ते आठ पर्यंत साईज आहे.
आठ
मस्त आहे बघा. आणि अशी पुढे होऊन अशी बटन वगैरे पण आहेत. आणि हे कॉटनचे आहेत. ह्यांच्याकडे ना ह्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. हाही मस्त आहे बघा, गाऊन बघा किती मस्त आहे. आणि कलर बघा, कलर तर एक नंबर आहे त्यांच्याकडे. आणि हे सगळे स्ट्रेचेबल आहेत. त्याला ना ह्यांच्याकडे ना एम टू डबल एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल. आणि कपड्याची क्वालिटी पण आहे ना एकदम चांगली आहे. तुम्ही जर स्वतः इथे आलात ना तर इथे येऊन तुम्ही बघू शकता ह्यांच्याकडे किती व्हरायटी आहे बघा गाऊनमध्ये. हे बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला गाऊन मिळून जातील इथे. आणि प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी आहे.
तुम्हाला जरी व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी यांच्याकडे तुम्हाला होलसेल रेटने सुद्धा मिळतील. बाटिक पॅटर्नमध्ये पण तुम्हाला अशा मॅक्स्या मिळून जातील. जर तुम्हाला सिंगल जरी हवी असेल ना तरी ते तुम्हाला देतील. और व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही होलसेल रेटने घेऊ शकता. ही बघा किती मस्त अशी बाटिक स्टाईलमध्ये मॅक्सी आहे ही बघा. आणि पुढे ना अशी कप्पा पण आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल किंवा पैसे वगैरे ठेवू शकता. आणि हे प्युअर कॉटन आहे सगळे. आणि सगळे बाटिकमध्ये व्हरायटी बघा किती आहे. हे बघा एवढा सगळा जे आहेत ना हे सगळे बाटिकमध्ये आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळून जातील यांच्याकडे. हे बघा सिंगल पीसमध्ये पण तुम्हाला मिळतील. किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे बाटिक स्टाईलमध्ये मॅक्सेंची. आणि प्राइस यांच्याकडे एकशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे. तर तुम्ही इथे आलात ना तर स्वतः येऊन बघून घेऊ शकता.
हे तर नवीन चार्ट आहे पुरं
हे, हे बघा, हे पण नवीन, हे कुठला पॅटर्न आहे? हे हे राजस्थानी आहे.
राजस्थानी आयटम आहे.
हे बघा मस्त आहे, त्यांच्यामध्ये पण व्हरायटी बघा राजस्थानी गाऊनमध्ये.
हे सर्व प्रिंट असतात.
हे बघा आणि याच्यामध्ये कलर बघा एक नंबर आहेत, मस्त आहेत एकदम. तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही इथे येऊन घेऊन विकू शकता. जर तुम्ही पाच हजाराचा जरी माल घेतलात आणि जर तुमचा तो नाही सेल झाला तरी ते रिटर्नही घेतील. आणि कलरची गॅरंटी आहे ना, कलर जरी गेला ना त्याची कलरची पण ते गॅरंटी देत आहेत.
कलरची गॅरंटी आहे.
आणि हे त्यांचं ना स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे एकदम तुम्हाला रिझनेबल रेटमध्येच मिळेल इथे. हे बघा ही राजस्थानी पॅटर्नमध्ये गाऊन आहे, किती मस्त आहे बघा. हे बघा ही पण पाच बाय सात साईज आहे. जर कोणाला कोण शॉर्ट वगैरे असेल, हाईट वगैरे, तर त्यांच्यासाठी पण हाय मिळतात का?
आहे कमी मिडी पण आहे, मिडी पण आहे, मिडी पण आहे, मिडी आहे, एल साईज आहे.
मिळतात. जर कोणाची हाईट जर शॉर्ट जरी असेल ना तरी यांच्याकडे त्या टाईपचे पण गाऊन यांच्याकडे मिळतील तुम्हाला.
फिडिंगचे पण भेटणार, फिडिंग चेनवाले पण भेटणार, हे चेनवाले असतात, बाळाला दूध पाजायला चेनवाले भेटणार.
हे बघा हे चैनवाले पण आहेत, फिडिंगवाले पण मॅक्सी आहेत त्यांच्याकडे. हे बघा हे फिडिंगवाले पण आहेत मॅ-, मॅक्सी. हे प्युअर कॉटनच आहेत ना हे सगळे.
हंड्रेड पर्सेंट पकडा, हंड्रेड पर्सेंट.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळेल.
या फिडिंगचे आहे.
हे बघा या सगळ्यांना फिडिंगवाल्या गाऊन आहेत. हे बघा मस्त आहे. आणि कलर बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे गाऊनमध्ये. आणि कलर तर एक नंबर आहेत. तुम्हाला तुम्ही इथे स्वतः जर आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. हे रिटेल आणि होलसेल दोन्ही याच्यामध्ये देतात. कलर तर एक नंबर आहे सगळे. आणि साईज डबल एक्सेल पर्यंत मिळून जाईल, डबल एक्सेल पर्यंत मिळेल.
डबल एक्सेल
आणि जर कोणाला त्याच्यापेक्षा जर जास्त साईज हवी असेल तर मिळते का?
भेटते ना, ट्रिपल एक्सेल पण आहे आमच्याकडे, ट्रिपल एक्सेल पण आहे, ट्रिपल.
ट्रिपल एक्सेल पण मिळते. ही पण गाऊन बघा किती मस्त आहे. हे बघा अशी इथे ह्या पॅटर्नला काय बोलतात, चौरंग ताबला म्हणून हा पॅटर्न आहे. हे बघा अशी मस्त डिझायनिंग वगैरे आहे. आणि हे सगळे हँडमेड डिझायनिंग आहे का?
हां,
ही सगळी हँडमेड डिझायनिंग आहे, मस्त वाटतंय बघा.
त्याच्यामध्ये चार पाच
हे बघा, याच्यामध्ये ना पण वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. तुम्ही इथे इथे स्वतः येऊन बघून कलर घेऊ शकता. हे बघा, याच्यामध्ये किती पॅटर्न आहेत बघा वेगवेगळे कलरमध्ये. हे बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे मॅक्सीमध्ये. तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. प्युअर कॉटनचे आहेत सगळे. ह्यांच्याकडे ना जयपुरी पॅटर्नमध्ये पण तुम्हाला गाऊन मिळतील. हे बघा, कलर बघा किती मस्त मस्त आहेत. हे सगळे जयपुरी पॅटर्नमध्ये आहेत. हे सगळे पाच पॉईंट सात पर्यंत आहेत आणि पुढे असे किसे असल्यामुळे मोबाईल वगैरे पैसे वगैरे तुम्ही ठेवू शकता. हे त्यांच्याकडे ना सगळे जे मॅक्सी आहेत ना, मोस्टली गाऊन आहेत ना, कॉटनमध्येच मिळतील. आणि कलर कलरची एवढी व्हरायटी आहे ना इकडे, तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता. मस्त मस्त कलरमध्ये तुम्हाला सगळे गाऊन इथे मिळतील. हे बघा, ही जयपुरी गाऊनमध्ये पण व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे. ही पण बघा, हे हे बघा, हे जयपुरी बघा, ही पण बघा, जयपुरीमध्ये दुसरा पॅटर्न किती मस्त आहे. इथे अशी पुढे बटन वगैरे येतील आणि गळ्याच्या इथे अशी बघा कशी मस्त अशी डिझायनिंग वगैरे आहे आणि हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे आणि कलरची पण गॅरंटी आहे यांच्याकडे.
हंड्रेड पर्सेंट कॉटन.
जर कलर गेला तर ते रिटर्न करून देतील. ह्यांच्याकडे ना खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला ना इथे गाऊन मिळून जातील. हे बघा, खूप वे-, वेगवेगळ्या प्रकारचे गाऊन आहेत, तर तुम्ही इथे स्वतः येऊन इथे बघून तुम्ही घेऊ शकता.
ये डेली में संतम
ह्यांच्याकडे होलसेल आणि रिटेल दोन्ही रेटमध्ये तुम्हाला ना गाऊन मिळून जातील.
क्या इधर
गाऊनमध्ये खूप व्हरायटी आहे इथे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे असे गाऊन आहेत त्यांच्याकडे आणि डिझायनिंग वेगवेगळे आहेत. इथे टू पीसमध्ये नाईट सूट जरी हवे असतील ना ते पण ह्यांच्याकडे मिळतात. मस्त आहेत हे बघा, हे महिला घालू शकतात. ह्याच्यामध्ये साईज काय मिळून जाईल?
एम एल एक्सेल डबल चार साईज भेटेल
एम टू डबल एक्सेल पर्यंत साईज मिळेल. ह्याच्यापेक्षा जास्त हवी असेल तर मिळेल का?
भेटेल ना, ट्रिपल एक्सेल पण भेटेल.
ट्रिपल एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल ह्याच्यामध्ये पण. हे बघा, मस्त मस्त असे टू पीस आहेत जे महिला, अ, घालू शकतात.
एक ऑर्डरवर आहे, योगा करायला.
आणि यांच्याकडे पण खूप व्हरायटी आहे. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आणि कलर तर कलरचे खूप ऑप्शन आहे त्यांच्याकडे. तुम्ही इथे स्वतः येऊन बघून घेऊ शकता.
हे मिडी पण आहे, मिडी मिडी पाहिजे, मिडी पण
हे बघा, अशी मिडी जरी हवे असतील ना त्या पण ह्यांच्याकडे मिळतात. मस्त आहेत एकदम. ह्या पण याची पण डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळेल.
दोन चार साईज भेटेल,
ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण खूप कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. लहान मुलांसाठी पण जर नाईटी वगैरे हवे असेल ना तर त्यांच्याकडे मिळतात.
दोन तीन
हे बघा, हे सगळे कॉटनचे आहेत. जर व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. खूप व्हरायटी आहे. किती वर्षापासून स्टार्ट आहे?
तीन वर्षापासून बारा वर्षापर्यंत.
तीन वर्षापासून बारा वर्षाच्या मुलींपर्यंत ह्यांच्याकडे नाईटी मिळतात. हे बघा, लहान मुलांचे पण इथे नाईटी तुम्हाला मिळतील. मस्त आहेत, एक नंबर आहेत हे गाऊन. हे बघा, हे पण बघा, हे बारा वर्षाच्या मुलींचे आहेत आणि व्हरायटी तर आहे, सगळे प्युअर कॉटन आहेत. हे यांचं गोडाऊन आहे. इकडे तुम्ही बघू शकता, बघा किती व्हरायटीमध्ये तुम्हाला गाऊन बघायला मिळतील. हे सगळे प्युअर कॉटनचे आहेत. टू पीस, नाईट सूट वगैरे सगळं यांच्याकडे व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल इथे.
कलर बघा, सगळे कलर एक नंबर आणि वेगवेगळे पॅटर्न आहे त्यांच्याकडे. तुम्ही इथे स्वतः जर आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तर तरी तुम्ही इथे येऊन विकत घेऊन करू शकता. जर कोणाला मराठी माणसाला जर व्यवसाय जर करायचा असेल तर ते दोन हजार रुपयाचा पण माल द्यायला तयार आहेत. तर तुम्ही इथे येऊन घेऊन तुम्ही व्यवसाय करू शकता. जर तुमचे विकले जरी नाही गेले तरी ते रिटर्न सुद्धा घेतील आणि प्रत्येक मॅक्सीची कलरची गॅरंटी आहे. काही ना कस्टमर सुद्धा आलेले आहेत जे इथे मॅक्सी वगैरे घेण्यासाठी आलेले आहेत. ताई नमस्कार, कुठून आलात तुम्ही आणि इकडचे मटेरियल मॅक्सीचं कसं असते?
नमस्कार, बोला. मी विक्रोळीवरून आलेले. खूप चांगले असतं, खूप चांगलं असतं, खूप चांगलं.
खूप चांगलं असते.
मी कायमची इथूनच घेऊन जाते.
आणि किती वर्षापासून तुम्ही इथे येता या शॉपमध्ये?
मी पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्ष झाली, म्हणजे खूप जुने गिरायक आहेत तुम्ही इथे.
हो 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 खूप जुने गिराईक आहे.
आणि इकडचे कपडा वगैरे क्वालिटी वगैरे कशी असते
क्वालिटी वगैरे खूप चांगली असते आणि कपडे पण खूप चांगले असतात.
आणि आणि कलर वगैरेच कलर वगैरे जात नाहीत?
कलर वगैरे चांगले असतात. जात नाहीत, अजिबात जात नाहीत.
हे बघा, दुसरे पण कस्टमर आलेले आहेत इथे. ताई नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार. मी मी पण विक्रोळीहून आले. मी माझ्या बहिणीबरोबर नेहमी इथून, मी पण तिच्याबरोबर भरपूर मॅक्शा घेऊन जाते आणि इथे क्वालिटी वगैरे खूप चांगली असते. कलर कलर पण खूप छान असतात इथे.
चांगले असतात इथल्या ना,
हां, म्हणून आम्ही नेहमी तिकडे येतो.
म्हणजे कपड्याची क्वालिटी एकदम चांगली असते.
हो हो
जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल तर इथे येऊन ते आरामात विकू शकतात.
हो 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 करू शकतो. आणि इथे घेऊन पण जातात भरपूर असे जण आहेत की इथून घेऊन पण जातात विकायसाठी.
पण आलेले आहेत इथे. ताई नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार. मी ठाण्यावरून आले.
हा,
मी आता चार वर्ष पाच वर्ष झाले मी बिझनेस करते.
इथूनच येत. तुम्ही स्वतः बिझनेस करता
इथूनच नेते. मी स्वतः बिझनेस करते आणि कपडा खूप छान आहे, कलरची पण गॅरंटी आहे.
म्हणजे एकदम इथले कपड्याची क्वालिटी, म्हणजे कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल तर इथे येऊन करू शकतात.
एकदम क्वालिटी आहे. हो हो. मी आता चार पाच वर्ष झाली मी करते.
तुम्ही स्वतः व्यवसाय करतात.
हो.
मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता बघा यांच्याकडे किती व्हरायटी आहे.
मोठी आहे.
हे गोडाऊन आहे त्यांचं आणि शॉपचं मी तुम्हाला मगाशी व्हिडिओ दाखवला आहे. किती व्हरायटी आहे बघा गाऊनमध्ये. यांच्या एका शॉपमध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गाऊन, टू पीस, मिडी, तसेच लहान मुलांसाठी पण तुम्हाला मिडी गाऊन इथे मिळून जातील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे रिटेल आणि होलसेल या दोन्ही रेटमध्ये तुम्हाला हे सगळे गाऊन मिळतील, तेही एकदम रिझनेबल रेटमध्ये. ते कलरची पण गॅरंटी देत आहेत. तर जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून व्यवसाय करू शकता. ह्यांच्या शॉपचं मी पूर्ण डिटेल आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. ह्यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे गाऊन इथे मिळतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.